नमस्कार, आज आपण मेघाबाहीचं कटिंग शिकणार आहोत. कमी कपड्यामध्ये मेघाबाहीचं कटिंग करायचं कसं, कपड्यावर ठेवायचं कसं, कशा पद्धतीने क्रॉसमध्ये कपड्यावर ठेवली गेली पाहिजे ही बाही, हे आज कपड्यावर ठेवून पण दाखवणार आहे. तर यासाठी आपण कमी कपड्यामध्ये जर तिचं कटिंग करायचं आहे तर घडीच्या पेपरमध्ये कसं पहिले कटिंग करायचं ते शिकूया आणि मग कपड्यावर ठेवायचं कसं ते बघूया. त्यासाठी इथे मी पेपर घेतलेला आहे. तर पेपरला घडी कशी घालायची हे सर्वप्रथम बघून घ्या. हा पेपर घेतलेला आहे. पेपरला पहिले आपण अशी आडवी घडी घालणार आहोत आणि मग ही उभी घडी घालणार आहोत. म्हणजे पेपरला इकडच्याही बाजूला घडी आली आहे, इकडच्याही बाजूला घडी आलेली आहे. पेपरच्या दोन बाजूला घडी आली पाहिजे आणि इकडे सगळे सुट्टे पदर आहेत. सेम पेपरला अशा पद्धतीची प्रथम घडी घालून घ्या आणि मग बाहीचं पेपर पॅटर्न बनवूया. बाहीची लांबी आपली आहे 5.5 इंच. 5.5 इंच बाही लांबी आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन याच्यामध्ये ऍड करायचं आहे खालच्या बाजूला, कारण इथे पूर्ण घडी येते. खालच्या बाजूला शिलाई मार्जिन वाढवण्याची गरज नाहीये. वरती आपल्याला शिलाईसाठी जो जोडण्यासाठी ब्लाऊजला मुंढ्याजवळ बाही जोडण्यासाठी जो कपडा लागणार आहे तेवढं शिलाई मार्जिन याच्यामध्ये आपल्याला वाढवायचं आहे. ही बाही छोट्यामध्ये चांगली दिसते, जास्त मोठी बाही ही चांगली दिसत नाही. आणि ही बाही दंडामध्ये थोडी सैल ठेवायची असते. क्रॉस कपड्यामध्ये काढल्यामुळे या ठिकाणी मनगटावर अशी उचकल्यासारखी दिसते, अंगामध्ये ही बाही खूप सुंदर दिसते. आता 5.5 इंचाची बाही आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, 6 इंच. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे बाही घडीचं माप. आता 34 छातीच्या मापाचं आहे, त्यामुळे छातीचा चौथा भाग आला 8.5 इंच. हे 8.5 इंचावर मार्किंग केलं. हा पहिले बॉक्स बनवून घेते. आपलं रेग्युलर बाहीचं जे कटिंग आहे सेम त्याच पद्धतीने ह्या बाहीचं कटिंग आहे, फक्त पेपरची घडी कपड्यावर ठेवण्याची पद्धत हे वेगळी आहे. आता ह्या अंतराचा मध्य करूया. मध्यापासून आपण हा 3 इंचाचा बॉक्स बनवणार आहोत, कारण 5 इंचाच्या पुढची बाही आहे, त्याचे समान 3 भाग करून घेतले. बाहीच्या लांबीनुसार आपल्याला ह्या बॉक्सची उंची बदलायची आहे. युट्यूबला आपल्या सगळ्या प्रकारचे व्हिडिओ अपलोड आहे, त्यानुसार तुम्ही बाहीचं कटिंग शिका. अगदी बाही कटिंगची ही सोपी पद्धत आहे. फिटिंगच्या बाजूकडनं 1.5 इंचावर मार्किंग केलं, घडीच्या बाजूकडनं 1.5 इंचावर मार्किंग केलं. हा बाहीचा आकार देऊन घेणार. ही जी बाजू आहे ती ब्लाऊजला मागे जोडायची आणि ही खोलगट आकार जो आहे ही बाजू ब्लाऊजला पुढे जोडायची आहे. त्यानंतर दंडघेर अधिक 1 इंच शिलाई मार्जिन. त्यानंतर ही बाही मुंड्यातून जोडून घेऊया. आता याचं कटिंग करून घेऊया आणि मग कपड्यावर ठेवायचं कसं ते बघूया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आता बाही उघडून आपल्याला फक्त एकच भाग इकडे कटिंग करायचा आहे पुढच्या भागासाठी.
हे आपलं झालं रेग्युलर बाहीचं कटिंग. आता हे बघा, आपण पेपरची घडी घातल्यामुळे आता घडी उघडूया आणि मग ह्या बाहीचं कटिंग कसं दिसतं ते बघूया. हे बघा, हे अशा पद्धतीने हे बाहीचं कटिंग तयार झालं. मग आता ज्यावेळेस आपल्याला कमी कपड्यामध्ये शिवायचं आहे त्यावेळेस तुम्ही अशी पेपरची घडी घालून पेपरवरच परफेक्ट पॅटर्न तयार करून घ्या आणि मग कपड्यावर ठेवायचं कसं ते समजावून सांगते. आता मी इथे हा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. ही बाही खरं कपड्यावर ठेवण्याची पद्धत कशी आहे ते आधी समजावून सांगते. ह्या बाहीला कपडा जास्त लागतो. ज्यावेळेस ही बाही तुम्हाला कपड्यावर ठेवायची असते, कपड्याला ही अशा पद्धतीने क्रॉसमध्ये घडी घालून आणि मग आपल्याला ही बाही अशा पद्धतीने ठेवायची असते. मग ह्या बाहीच्या कटिंगला आपला साधारण पाव कपडा जातो, चालला जातो, मग कमी कपडा शिल्लक राहतो. त्यामुळे बाहीला आता आपण हे जे सुट्ट्या भागात आपण ही कटिंग शिकलेलो आहोत, आता ही ठेवायची कशी ते बघूया. आता मग तुम्हाला ज्यावेळेस आपण ह्या कटिंगनुसार जर शिवायचं ठेवायचं असेल तर कपड्याला ही घडी घालायची गरज नाही, कपडा हा मोकळाच ठेवायचा. रेग्युलर पद्धतीनेच आपण हे बाहीचं कटिंग ठेवणार आहोत. आता इथे सुट्टे पदर आहेत, घडीची बाजू माझ्या बाजूला आहे. ज्यावेळेस आपल्याला हे बाहीचं पॅटर्न कपड्यावर ठेवायचं आहे, कपड्यावर ठेवताना आपल्याला क्रॉसमध्ये ठेवायचं आहे, असं उभ्यात किंवा आडव्यात ही बाही ठेवायची नाही. कपड्यावर ठेवताना ही बाही कधीही क्रॉस कपड्यामध्ये ठेवायची आहे. अशा पद्धतीने तिरकस कपड्यामध्ये पूर्ण बाही दुमटलेली जी आहे घडीचा भाग हा उघडून घ्यायचा आहे आणि मग कपड्यावर ठेवायचा आहे. कपड्यावर ठेवल्यानंतर अशा क्रॉसमध्ये ठेवल्यावर हे पूर्ण मार्किंग करून घ्यायचं आहे आणि मग ह्या बाहीचं कटिंग करायचं आहे. फक्त क्रॉसमध्ये ठेवताना तुम्ही अशा पद्धतीने ठेवा किंवा अशा पद्धतीने ठेवलं तरी चालणार आहे. सेम अशाच पद्धतीने ह्या बाहीचं कटिंग करा. कोणत्याही ब्लाऊजला तुम्ही ही बाही लावून सुंदर असं ब्लाऊज शिवू शकता. धन्यवाद.